संग्रामपूर तालुक्यातील वरोड बकाल येथे टुनकी येथील डॉक्टर मनीष गावंडे व डॉक्टर मिताली गावंडे या दाम्पत्यांचा गावंडे हॉस्पिटल आणि इमर्जन्सी केअर सेंटर आजपासून सुरू झालेलं आहे. या हॉस्पिटलचे लोकार्पण आज जळगाव जामोद मतदारसंघाचे आमदार संजय कुटे, माजी आमदार कृष्णराव इंगळे, राष्ट्रवादीचे नेते प्रसन्नदादा पाटील, माजी सभापती पांडुरंगजी हागे आणि उपस्थित मान्यवरांच्या हस्ते आज उद्घाटन संपन्न झालं. यावेळी संग्रामपूर आणि परिसरातील अनेक नागरिक उपस्थित होते.
ओम स्वस्ति न इंद्र रुद्रश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्ताक्षोरिष्टनेमि स्वस्ति न बृहस्पतिर्दधातुः. श्रीच्चदे लक्ष्मीमदे पंगा रात्रि पार्श्वे नक्षत्राणि रूपशून्याप्तं मह ईष्णन्निगाणां मुम्बैकाणां सर्वलोकानां तन्मे मनः शिवसंकल्पमस्तु. स्वस्ति न इंद्र रुद्रश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्ताक्षोरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. सर्वमंगल मंगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमोस्तुते. अनंत कोटि ब्रह्मांड नायक महाराज योगिराज परब्रह्म सच्चिदानंद भक्तपालक शेगाव निवासी समर्थ श्री गजानन महाराज की जय. ताट वळायचं, ताट वळायचं त्यांना. श्री अंबिकालिके नमः जगच्चन्न शत्रुघ्ना काम पिलवासन गणराज नमस्ते. आई तुळजा भवानी मातेचा उदो उदो. जौ शांती अंतरिक्षागुं शांती पृथिवी शांतिरापः शांतिरोषधयः शांती वनस्पतयः शांतिर्ब्रह्म शांती.
आमदार कुटे यांनी यावेळी डॉक्टर मिताली गावंडे आणि डॉक्टर मनीष गावंडे यांच्या कॅबिनमध्ये जाऊन त्यांना सन्मानपूर्वक बसवलं आणि त्यांचा सत्कार हा या ठिकाणी केला.
गावंडे दाम्पत्यांचा सन्मान आणि सत्कार डॉक्टर गाव कुटे यांनी यावेळेस या ठिकाणी केला. त्यानंतर या हॉस्पिटलमधील अद्ययावत सुविधांचा आणि त्याची पाहणीसुद्धा डॉक्टर कुटे यांनी स्वतः केली. उपलब्ध सुविधा आणि त्यानुसार आवश्यक गरजा या बाबतीचं मार्गदर्शन आणि या भागातील परिस्थिती आदींची माहिती यावेळेस त्यांनी दिली. त्यानंतर विठाई या मेडिकल स्टोअरचे उद्घाटनसुद्धा आमदार कुटे यांच्या हस्ते झाले. यावेळी माजी सभापती गजाननराव ढगे आणि त्यांचे चिरंजीव आणि डॉक्टर मनीष गावंडे यांनी डॉक्टर कुटे यांचा शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला. Sakshidar Newsसाठी प्रल्हाद दातार, वरवट बकाल, संग्रामपूर.